नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता पूजा वगैरे केली आहे बघा, दिवा अगरबत्ती पाणी वगैरे. तर चला आता पाणी भरले प्यायचं, थोडं राहिले भरायचं, ते नंतर भरूया. आता आपण चाय वगैरे पिऊया. या सर्वांनी चाय प्यायला बघा तुम्ही काय आणलं आहे, चपाती आणि शेंगदाणे. देवीच्या प्रसादाला शबरने ठेवलं आणि ते तिथं काढले, ते घेतले खायला. तर पाणी बघा चालूच आहे. त्याला पटापटा कपडे धुवून घ्यायचे ते थोडे सारे कपडे रोजचे त्यांनी माझं लागली सर्दी मला. तर या सर्वांनी चहा प्यायला काळा. गरम तर एवढं होतंय ना, तर उजेड किती पडलाय बघा बाहेर. फिल्टरची गरजच नाही <laughs> लावायची, एवढा गरम बघा. ऊन कसलं आहे आणि तेवढीच गरमी भरल्या होत्या बघा. आता कपडे भांडी पाणी सगळं झाले, तर जाऊन पोरींना जेवण बनवलं. पहिलं बाहेरनं जाऊन काहीतरी आणते, कुठं काय भेटते का त्यांना जेवण बनवायचं. पण रताळा बी भेटतात का बघते बाहेर जाऊन. चल जाऊया बाहेर आपण थोडं. कसं झालं अवतार तर लागले लाल पण दिसत. तर पोरींसाठी बघा भात टाकलं आहे बनवायला. म्हणलं राईस भात बनवी, तर माझ्यासाठी बटाटा बनवते थोडासा आणि शेंगदाणे भाजून घेते पटापटा. गरमीनं ना नुसतं अंगाला खुजली व्हायला लागली, पटापटा उरकून घेते इथला स्वयंपाक. वाजून गेले, वाट थोडा वेळ वाट बघितली तर अजून आलीच नाही दिदी आणि तर मग अजून थोडी वाट बघितली तरी बी नाही अजून आली. दीड वाजले, दीड वाजता मग हिनं मेसेज बी नाही केला आपल्याला की लेक्चर आहे म्हणून. आता मॅडमला विचारलं तर लेक्चर आहे म्हणली. तर आता बघा दोन वाजायला लाग लागली होती, बघू आता येते का नाही. फोन बी करत नाही, एक तर माझं मन लागत नाही मग घरामध्ये पोरी नाही आल्या लवकर, कसं तरी घाबरलं होतं. आणि येऊन रोडला थांबली बघा, तर ट्रेन आली बघा. कळत नाही तुला? तुला सांगितलेलं ना मी फोन कर म्हणून, काय लासला कळलं? लस्सी आणलेली मला अर्धी अर्धी करणार तर तिनं आखी घेतली आणि वाईटची मुठभर मला दिली आहे. अशी अर्धी असती का?
आता आणते दहा रुपयाचं.
तिला
उदे उदे बोल भवानी माता की जय. येल्लमाच आहे का आंबाबाईच आहे का तुझ्या?
सर्व सगळे.
जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता भवानी कृपाळुवंता आरती ओ वाळू मंगळे ओ वाळू बाई रेणुका. आमच्या पंचायती लाविल्या रत्नाच्या ज्योती, वाळू आरती अंबाबाई तुझ्या मूर्ती. आनंदे जय देवी जय देवी भवानी जय.
तर बघा बा बायका आलेल्या, आरती घेतली दोन आणि मग त्यांना तांदूळ वगैरे हे वाढलं, दक्षिणा वगैरे दिल्या. आता गेल्या चाय प्या म्हणलं, पाणी बी नाही पिल्या. तर मग मी काय केलं, देवाला पाणी केलं, कारण की त्या आल्या लगे बसल्यानं आरतीच घे म्हणायला विसरूनच गेले. तर आता आता गेल्या त्या आरती म्हणून. तर या बघा, तर लस्सी आणली प्यायला, या लस्सी पिऊया आपण. तर बघा काल ना मी काळूबाईचं गाणं एक शूट केलं आहे. आम्ही दिवसभर ते शूट करायलाच लागलेलं, कंच कसं करायचं कसं नाही, वरून गाणं मोबाईलमध्ये हीच व्हायना, कारण मला एवढं माहिती नाही मोबाईलमधलं अजून की गाणी कशी घ्यायची कशी नाही, कसं घ्यायचं. आता हे ह्याच्यात कनेक्ट केलं तर मग शूट कसं करणार, आता लय मोठा हे झालं. मग मी आयडिया केली, टी व्हीतनं गाणं घेतलं आणि शूट केलं. थोडं बाहेर आवाज नाही यायचा, दरवाजा बंद केलं, पण तसंच आम्ही शूट केलं काल. पण शूट करताना एवढी मज्जा आली ना, तुम्हाला सांगते. आता कळलं की शूट करणारी कशी करते शूट, एक सीन होत नाही तर दहा वेळा शूट करते ती. तसं आम्ही काल शूट केलेलं, लय भारी मज्जा पण भरपूर आलेलं. पण तुम्हाला सांगते, ज्या टायमाला मी तिथनं चालत आलेली ना, बसली दारामध्ये आणि पूर्ण लुक केलेलं, म्हणजे लुक तर नाही म्हणता येत, आम्ही आता मी तर काही दिसतच नव्हती तशी, तर म्हणजे पूर्ण भिकारी भिकारी केला असा सीन चालू होता ना त्या टायमाला माझं खरोखर डोकं एवढं जड तर ना मला ना म्हणजे सीन करायच्या आधीच मला कसं तरी वाटायला लागलेलं, करू का नको, करू का नको, हा व्हिडिओ बनवते बरोबर आहे का चुकीचं आहे, असा लय वाटत होतं. पण मला ॲक्टिंग करायची होती, मला आवडते ॲक्टिंग करायला, म्हणून मला ॲक्टिंग करायची. मग मी माफी मागितली काळूबाईला, म्हटलं अगं आई मी ना शूट करते, व्हिडिओ बनवते, त्यामुळं मला मनात भीती येऊ देऊ नको, मला व्यवस्थित करू दे, कसं का करा ना आपण करू दे. आणि मग तेव्हा जाऊन मग मी आयडिया केली, मी जरा रिलॅक्स झाली. एक सीन गेला तो मला, तेव्हा माझं डोकं लय जड झालं. ते सीन केल्यानंतर ना मग मी वर जाऊन स्वयंपाक वगैरे गेले, रिलॅक्स झाली, मग चिवला नटवली, त्यानंतर जरा मला बरं वाटायला लागलं. मग तो शूट आम्ही केला, ते घरामध्ये केला मग, माहिती आहे का. आता आपण त्याचाच आता व्हिडिओ मी एडिटिंग करते आहे, म्हणजे व्हिडिओ टाकूया आपण. चला व्हिडिओ अपलोड केला आहे, पण अजून एक सांगते तुम्हाला, तर व्हिडिओ बनवताना आहे ना मला मी सारखी गाणंच म्हणायची आणि माझे गाणं पाठ झालेलं होतं. तर आता ते आपण ह्याच्यामध्ये शूट करतो मोबाईलमध्ये, तर मला काय माहिती आता आवाज येतो का नाही आवाज येतो. आणि शूट केलं आणि नंतर दिदीनं दावला ओके म्हणली, तर म्हणलं बघूया पहिलं ओके आहे का नाही, बघावं तो व्हिडिओ म्हणून बघायला गेली तर बघते तर माझा आवाज गाण्यापेक्षा माझाच आवाज मोठा यायला लागलेला. तर मग मी ते डिलीट करून मग परत स्लो मोशन म्हणजे हळूहळू बोलून असे शूट केले आम्ही गाणी. असं किती वेळा झालं, संध्याकाळी बी आम्ही शूट करताना असंच व्हायचं, लय हसायचं. हे हे तर चिडलं माझ्याकडे बघायला लागलं रागानं, म्हणायला लागलं तू नको ना बोलू मधी गाणं. मग मी हळूहळू बोलून गाणं आम्ही शूट केलं ते. आणि हे लय कॉमेडी झाली रात्री. शूट करायला लागलं, गाणं म्हणायला लागलं की मी बी गाणं म्हणायचं, माझा बी आवाज शूट होऊन जायचा लय. <laughs> काय ग तिची वे लय कालच सांगणार होती पण काल ना परत ना लईची कसं तरी व्हायला लागलं. थकलं खरंच थकते ती माणसं, कशी शूट करत असतील ना, थकून जाते ती. मी तर एवढं घरातच बसून करले, पण ती बाहेर करणारी किती थकत असते ना गं चिवत आहे. आम्हीच एवढं थकलो तर. पण लई मज्जा आली शूट करताना. प्र अजून बी प्रयत्न करेल की एखादा व्हिडिओ चांगला असा बनवेल. पण ना जरा आता दीदीची दहावी होस्तोवर नाही ना लई टेन्शन आहे. तिची दहावी होत नाही ना तर मला काय बी करता येत नाही आहे, कारण की एक जण पकडायला पाहिजे मोबाईल, एक जण सोबत बी पाहिजे ना माझ्या. आता काही इथलं आमच्या छोट्या एरियामध्ये कोण कोणाशी पाठवणार पोरांना इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवणार असं नाही करू देत ना. आणि आपण तरी कशाला दुसऱ्यांच्या मुलांना घ्यायचं आपल्या व्हिडिओमध्ये, म्हणून आम्ही घरगुतीमध्येच करतोय. तर थोडं दिवस थांबा, माझ्या दीदीची दहावी होऊ द्या, मग बघा मी कसले कसले म्हणजे प्रयत्न करणार चांगले चांगले व्हिडिओ टाकायचे. माझ्या डोक्यात खूप आयडिया येतं तर टाकायचं आहे तर टाकणार आहे मी. तर मी तुम्हाला बोललेली ना की काळूबाईच्या बाबतीत तुम्हाला मी एक सांगणार आहे. म्हणजे काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोललेली की माझं असं असं झालं ना, माझी काळूबाई धावत आलेली. तर तुम्हाला सांगते, मी जेव्हा लग्न करून आले म्हणजे लग्न झाल्यानंतर ना मग मला दिदी राहिली. आणि दिदी राहिली ना तर दी दिदीच्या टायमाला सिजर सांगितलं मला. तर सिजरच्या दरम्यान आहे ना माझ्यापाशी कोणच नव्हतं, म्हणजे शि नऊ महिने माझ्यासोबत कोणीच नव्हतं, मी एकटीच होती. आणि घराला दारं नव्हती का काय नव्हतं, तर मी एकटीच राहायची या घरामध्ये. आणि ना घरामध्ये ना म्हणजे ह्यांचं कसं गाडी होत नवीन नवीन लागलेले, आणि एकदा झोपले ना की ह्यांना कळतच नाही की कोण आलं आहे कोण गेलं आहे काय काहीच नाही, असं काहीच म्हणजे एवढं बेनसुरी झोपायचं पहिलं, आता नाही. तर एकदा ना असंच झोपले आणि ना आम्ही माझ्या दीर वारलेत ना, त्यांचा फोटो लावलेला होता समोरच. आता फोटो बघून ना मी भ्यायला लागले. तर मला मी म्हणते आज मला भीती का वाटते फोटो बघून, म्हणून मी तर मग मी म्हणते मला भीती का वाटते फोटो बघून, म्हणून मी काय केलं तोंडावर असं चादर घेऊन झोपले. आणि ना मला जसं दिदी राहिली ना तसं मला जास्त आवळ जमत नाही, म्हणून मी मॅक्सी न घालता परकर आणि ब्लाऊजवर झोपलेली. तर आणि मला माही म्हणजे तरी मी विसरली नक्की, कारण म्हणजे थोड्या वेळासाठी, कारण की त्या टायमाला दरवाजा नव्हतं, पड फक्त आम्ही पडदा लावूनच झोपायचं, म्हणजे आमची एवढी गरीब परिस्थिती होती. तर आणि अचानकच एक मुलगा ना घरामध्ये घुसला आणि त्या टायमाला मी माझ्या तोंडामध्ये सारखी काळूबाई असायची, काळूबाई काळूबाई. तुम्हाला काय सांगू, मी तोंडावरनं काढायला आणि तो पोरगा घरामध्ये यायला एकच झाला, माहिती का. तेव्हा पण म्हणजे मला आहे ना संकेतच असे भेटते ती की काहीतरी होणार आहे म्हणून, हे पहिल्यापासून ती एक झालं. त्या टायमाला पण परत तुम्हाला सांगते डिलेवरीच्या टायमाला, म्हणजे डिलेवरीच्या नाही त्याच्या आधीची एक घटना आहे. मला आहे ना करंट लागलेला त्या टायमाला सांगते. त्या टायमाला आमचं पूर्ण अखंड घर होतं आणि पूर्ण पत्र्याचं होतं आणि लाकडं होतं. आणि इथं दार आहे ना आपलं, इथं मोरी होती आणि इथं कपाट. तर इथं आहे ना त्यांचा लाईटीचा बोर्ड होता. हे आपल्या दरवाजा दिसते शिडी, इथं त्यांचा लाईटीचा बोर्ड होता आणि त्या लाईटीला लागलेलं होतं कपाटाला, कपाटाला आर्थिंग लागली असेल किंवा काहीतरी. तर माझं लक्षच नाही. तेव्हा मला सातवा का आठवा महिना होता. मग मला करंट जी एवढ्या जोरात लागलेला ना तेव्हा मी पडलेली एवढ्या जोरात, पण मला थोडा बी धक्का लागू दिला नव्हता. कारण की माझा हमेशा तोंडामध्ये त्या टायमाला त्या टायमाला कारण की त्या टायमाला जास्त म्हणजे काळूबाई, यल्लमा किंवा लक्ष्मी यायचं नव्हतं जास्त, कारण जास्त करून काळूबाई माझ्या जवळ असायची. कारण की मी लग्न जा होत झालं ना तेव्हापासून माझ्यासोबतच काळूबाईचा फोटो बी आणलेला आहे. काय बी झाले अडचण की तिला आवाज द्यायची मी पहिल्यापासून. तर तेव्हा पण मला धक्का लागू दिला नाही तिनं. त्यानंतर न झालं डिलेवरीच्या टायमाला. डिलेवरीला काय झालं की डॉक्टरांनी तर डिलेवरी डिलेवरीच्या दिवशी रात्र होती माझी. मग मला जेव्हा पेन व्हायला चालू झाली ना तेव्हा रात्र होती आणि एवढा पाऊस ना तुम्हाला सांगते, एवढा पाऊस आणि मला आहे ना लूज मोशन एवढं चालू झालं ना तुम्हाला सांगते, तेव्हा मला काही कळलंच नाही की मला डिलेवरीचं वेळ आली. आणि मग धमकेने माझ्या पोटामध्ये आवाज आला की मला माहीतच नाही नक्की काय, मला वाटलं गॅसमुळं झालं का काय झालं. आणि मग मी मानवऱ्याला म्हणजे सागरला बोलते चला किंवा माझ्या पोटात खूप दुखायला चालू झालं. मग तर ते माझ्या अंगावर चादर देऊन झोपायला घालायला लागले ते. तर मी काळूबाईचं नाव घेते, कंट्रोलच आहे ना. नंतर ना पाच वाजले तर कंट्रोल आहे ना. मग मम्मीकडे गेली. त्या टायमाला होतं नवरत्न, तुम्हाला सांगते तिसरी माळ होती, तिसऱ्या माळ्याला माझी दिदी झाली आहे. त्या दिवशी आम्ही पाच वाजता गेलो डॉक्टरकडे. तर ना मी अशी उभी राहिली ना तर माझ्या पूर्ण बाथरूम पडत होती. तर हे डॉक्टरांनी बघितलं आणि डॉक्टरांनी बघितलं आणि मला लगेच आतमध्ये घेतले, कारण की माझ्या आधी भरपूर नंबर होते, पण मला बघितलं लगेच घेतलं. पण मा पण मला बघितलं ना लगेच डॉक्टरांनी घेतलं, पण माझ्या तोंडातून काळूबाईचं नाव काय हटलं नाही. काळूबाई कसं तरी हो दे, लवकर बाळ हो दे, कसं बी हो दे, पण लवकर हो दे. काय तुम्हाला सांगू माझी पिढा. मग नंतर नाही ना मी आतच जाईना नंतर ना. मग एक डॉक्टर आले बाहेर आणि मला म्हणले तुला म्हणलं मोकळं नाही व्हायचं? म्हणलं व्हायचं आहे. मग बाळ कसं येणार बाहेर, तुम्ही जर आत नाही येणार तर? मी जाता जात नव्हते. मग त्यांनी माझ्या संग लय व्यवस्थितपणे बोलले, मला समजून सांगितलं. तेव्हा जेव्हा मी आत गेली आणि त्यानंतर ह्या डॉक्टरांनी काय माहिती यांना काय सांगितलं की दीदी ना वाचू शकत नाही, कारण की म्हणजे पोटामध्ये बाथरूम केलेली ना जास्त वेळ झालेला.
तर गॅरंटी कमी होती किंवा मी वाचू शकत होती किंवा ती वाचत होती, ही श हे मला माहिती नव्हतं, कारण की मी आतमध्ये होती आणि ह्या बाहेर लोकांनी बाहेर सांगितलेलं, ह्यांची सही वगैरे सगळी घेतलेली. आणि मग मला आतमध्ये घेतलं ना, माझ्या बोटांना वगैरे सगळं लावलं, इंजेक्शन वगैरे दिलं ना, पूर्ण वेळ तुम्हाला सांगते माझं लक्ष घड्याळाकडं, लाईटचं असतं ना आपल्या तिथं करते ते लाईट लावलेलं त्याच्यामध्ये, आणि मग फक्त काळूबाई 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 काळूबाईशिवाय दुसरं काहीच बोलत नव्हती मी. मला अजून बी आठवतं आहे की त्या टायमाला काळूबाईचं नाव घेतल्याशिवाय मी दुसरं काहीच बोलत नव्हती. नाही आईचं आठवण आली नाही कुणाची, फक्त काळूबाई. पूर्ण किती पावणे सात वाजल्यापासून जी नऊ वाजेस्तोवर माझं लक्ष बरोबर घड्याळाकडं होतं. काळूबाई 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 ह्या शब्दाशिवाय, कारण की माझं ना धडधड वाढत ती तेव्हापासून वाढायला लागली, त्याच्या आधी कधीच वाढत नव्हते. काळूबाई काळूबाई काळूबाई. मग जेव्हा माझं पोट हे झालं खाली तेव्हा वाटलं आता झाली डिलिव्हरी वाढतं या. आता मग मला धुंदी चढलेली, मला ही दिलेलं इंजेक्शन बेहोश व्हायचं, तर मला मग मला मग त्यानंतर काहीच आठवत नाही माहिती आहे का. त्यानंतर ना मग मी डायरेक्ट मला आतमध्ये नेलं, मी कधी उठली, किती तासानं उठली, तर मला उठायला भरपूर टाईम लागला, म्हणजे चार पाच तास लागलं वाटतं मला, एवढी चढलेली वाटतं म्हणजे बोल. मग उठल्यानंतर ना मग मला बाळ लावलं, तेव्हा मला माहीत बी नव्हतं की मुलगी झाली का मुलगा झाला आहे. त्यानंतर मग मला त्यांनी भेटले, मग मला त्यांनी सांगितलं की असं असं डॉक्टरांनी सांगितलेलं की मुलगी होईल किंवा बा आई जगल. तर त्यांनी पण देवाला नवस बोलले. तिथं मंदिर आहे साईनला, तिथं गण मा मारुतीचं मारुती सॉरी शंकराचं मंदिर आहे, तिथं जाऊन देवाला बोलले की मी तुला तोरण वाहील नारळाचं. नारळ त्यांनी मग पूर्ण झाले आम त्यांचं मन्नत, मी चांगली पोरगी चांगली. बघा ना देवाची कृपा कशी असते आपल्यावरती, की देवा म्हणजे साक्षात सांगितलेलं डॉक्टरांनी की मुलगी वाचू शकते, म्हणजे बाळ वाचू शकतं किंवा आई वाचू शकते. पण त्या टायमाला देवाने आम्हा दोघींना बी वाचवलं. म्हणजे मग सांगते काय, माझं हमेशा तिच्यात तो माझ्या तोंडामध्ये तिचं नाव. ही झाल्यानंतर अजून एक घटना घडली माझ्या संग. माझी दीदी होती पा पाचच दिवसाची होती आणि ज्या दिवशी तिची पाचवी होती त्या दिवशी ना इकडं कसं वॉशरूम वगैरे बाहेर असतात, अंधारचं याची सवय पहिल्यापासून मला, तर बावडीकडं होतं, तिकडं चांगला रस्ता नाही किंवा काय नाही, आणि घर पण आमचं व्यवस्थित नव्हतं त्या टायमाला, उंदरांचं याचं लय भीती असायची. तर मग मी घरात दिदीला ठेवून गेली ह्यांच्या भरोश्यावरती वॉशरूमला. मग ह्यांनी काय माहिती दूध दूध किंवा काहीतरी पाजलं असेल रडती म्हणून. मी गेली वॉशरूमला तर कितीला सातला पोरगी झोपलेली तुम्हाला सांगते.
साडे नऊला पोरगी हललेली. त्या टायमाला पोरीला उठवती उठवती उठाना, घाबरली. काळूबाईचा धावा करायला लागली. आई काय झाले, पोरगी का उठाना? घाबरली. माझ्या आईला बोलवलं. मग आम्ही दवाखान्यात निघालो. त्या दिवशी चव त्या दिवशी ना मग देवीला बोल देवीला हाक मारती. सासू बोलली देवीला काय नवस बोलली असेल, आई बोलली असेल. आम्ही सगळं देवाला म्हणतो. मग जेव्हा तिला दवाखान्यात नेली तेव्हा म्हणजे तिथंच हात हलवला. जेव्हा आम्ही बोललो ना देवीचा धावा केला तुम्हाला सांगते, तेव्हा तिनं हात लगेच हलवला. मग तेव्हा आमच्या जीवात जीव आला. नाही तर पाच घंटे दिदी आमची उठली नव्हती माहिती आहे का. मग तेव्हापासून मी ना पूर्ण खचलेली. माझी क मी पुरी पाच मिनिट जरी लेट झाल्या ना तर माझं काळीज हलतं. मी लय टेन्शनमध्ये येते, मला सुधरतच नाही, मी सगळं विसरूनच जाते. तेव्हापासून माझ्या संग असं होतं. कारण की दिदीनं पाच दिवस म्हणजे पाच घंटे दिदी उठली नव्हती ना. माझी मम्मी काय म्हणली त्या टायमाला की पोरं तर कधी बी होते, पण ही ही गोष्ट आपल्या मनाला किती लागते माहिती आहे का, ती आपल्यालाच माहीत असते. आई जेव्हा बनते तेव्हा. मग तेव्हा तेव्हा माझ्या काळूबाईनं माझ्यासोबत आणि अजूनपर्यंत अजून लय आहेत अशा गोष्टी की तिच्या साबद्दल सांग काहीच हीच नाही आहे. कारण तिनं मला खूपच साथ दिलेली आहे माहिती आहे का. मग आज म्हणजे वेळ दिवस आहे म्हणून ह्या गोष्टी आल्या ती समोर. तर त्यांनी ना लय सपोर्ट आहे तिचा मला माहिती आहे का. म्हणजे ना आपल्याला आई बा ह्यांचा सपोर्ट असतो, पण मला जीवनामध्ये मला काळूबाईनं लय मोठा सपोर्ट केला. ती समोर नाही आहे पण तिनं कसा दिला ते मलाच माहिती आहे. तर चला व्हिडिओ टाकते ना आपण बोलूया. तर आता स्वयंपाक करायचा आहे. दुपारी तयार होणार तर आरती करायला बायका आल्या, त्यामुळे टाईम नाही भेटला. मग आता तयार झाली आहे. आणि चहा प्यायला बघ, तर देवाला बी ठेवलाय बघा. चला आता झाडू मारून घेऊया. दीदीनं झाडू मारला, वरनं सगळं खाली कचरा पडलाय बघा किती. तर घेते झाडामुळे. तर बघा आता जाते स्वयंपाक करायला चालली वरती. चार्जिंग लावते मोबाईलला जरा, सगळं तोंड राहत. तर बघा वरती स्वयंपाक करते बघा कसला गरम होत आहे. बाहेर सगळं जेवण झालं, फक्त आता दोन भाकरी करून घ्यायच्या मस्तपैकी. मग खाली जाऊया आपण फ्रेश होऊन. कसलं गरम होतं बघा ना वरती. तर बघा आता आम्ही बाहेर चाललोय फुलं वगैरे आणायला चाललोय दोघं. ह्यांना एकट्याला जावं वाटत नाही, सोबत घेऊन चाललेले. बघा आता आल्यानंतर आरती वगैरे केली, हार वगैरे लावला आणि जेवायला बसलो. उशीर झालेला, लय पटापटा करून खाल्लं बघा. हे अजून जेवते तेच.
तर गुड नाईट सर्वांना. तर जेवण वगैरे सगळं झालं आहे बघा, आता आराम चालला आहे. तर एक जणांनी बोलले की वारं घ्यायला, तर वारं घेईल तेव्हा मी व्हिडिओ टाकीलच, पण आता सध्या तर टाकणार नाही आहे. तर कुठं वारं घेणार, त्यामुळं जेव्हा बी घेईल ना तेव्हा नक्की टाकील, चालेल ना? तर गुड नाईट सर्वांना.